स्वामी अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामि समर्थ श्री स्वामी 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 समर्थ स्वामी भक्तो आता आपण स्वामी तारक मंत्र म्हणूया निशंक होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना अतर्क्यावधूत हे स्मर्तगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय स्वयंभक्त प्रारब्ध घडवी हिमाय अग्ने विना काळाना नेई त्याला परलोकी हिना भीती तयाला उगाची भीती सोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती करू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ जांचा नको घाबरू तू वसे बाळ त्यांचा करा होई जागा तु श्रद्धे सहित कसा हो तु स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनी हात नको डग मगु स्वामी देतील साथ विभूती न मन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी जागे हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थाय नमहा या श्रावण महिन्यात अशा या पावन महिन्यात आज आपण अध्याय तेरा चौदा आणि पंधरा याचं पठन करणार आहोत श्री गणेशाय नम अध्याय तेरा वा श्री गणेशाय नम शुक्ल पक्षीचा शशिकार वाढे जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामी चरित्र आध्यायाध्यायी वाढले द्वादश अध्याया चांती श्रीपाद भट्ट बाळप्पा प्रति कपटयुक्तीने पाती परी झाले व्यर्थची स्वयंपाकादिक करावयासी लज्जा त्यासी तया ते एक सम्यासी काय बोलती समर्थ सानिध्य गुरु असे जान निरंतरु ऐसे बोलता सद्गुरु बाळपा मनी समजला सेवे करा माझी वरिष्ठ सन सुंदराबाई होती तेथे तिने सेवे सनित्य त्रास द्यावा व्यर्थची नाना प्रकार बोलो करी सर्वांचा अपमान परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तेचा परी कोने एके दिवशी मध्यरात्रीच्या समयाशी लघुशंका लागता स्वामींशी बाळप्पा ते उठविले तईपासून बाळपासी त्रास देत अहर्दिशी गाराने सांगत समर्थांशी बाई ते शब्द ताडीती अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता ज्याचे घरी येत तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त जाहला एक तप स्वामी सेवा तो करीत तयासी द्रव्याशा बहुत असे सांप्रत लागली दिवाळीचा सण येता राजमंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले, कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिले होते चंद्रहारासी सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा राणीची या मनात विचार येतात त्वरित सुंदराबाईशी बोलत चंद्रहार द्यावा की सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पा जवळी ऐसे ऐकता त्या काळी दमादार पाठविला गंगुलाल जमादार चोळप्पा जवळी ये सत्वर म्हणे द्यावाजी चंद्रहार राणी साहेब मागती चोळ्पा बोले तयासी हार नाही अम्मा पासी बाळप्पा ठेवी तो तयासी तुम्ही मागून घ्यावा की ऐसे ऐकून उत्तर गंगुलाल जमाधार बाळप्पा जवळी येऊन सत्वर हार मागू लागला बाळप्पा बोले उत्तर आपणा पासी चंद्रहार परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे ऐसे ऐकून बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे जवाब जबाब दिदला चोप्पाने बाळप्पा देती तरी जे ऐसे भाषण ऐकून जमादार परतो नृपमंदिरे येऊन वर्तमान सर्व सांगे चोळप्पाची ऐकून कृती राग आला राणी प्रति सुंदराबाईने ही गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या कारभार चोळप्पाचे करीत जो होता जवरी तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणत असे असो के अवसरी काय झाली नवलपरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळ वेष्टीत एक वस्त्र तया वेळी पडले होते श्रींजवळी तयाची करोनिया झोळी समर्थ्य करी घेतली अल्लक शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला तया वेळी सर्वत्रांना आश्चर्य वाटले झोळी घेतली समर्थे काय असे तेथे जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली कोणी एक कोणी दोन रुपये टाकी तिनो न लागता एक क्षण शंभरावर गंती झाली झोळी चोळप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन चोळप्पा तुझे फिटले रीन स्वस्तात सावे पाहोनी या द्रव्यासी आनंद झाला तयासी परीन आले मानसी श्रीचंद श्रीचरण अंतरले चोळप्पाशी दूर केले बाईसी बरे वाटले ऐसे काही दिवस गेले बाळ बाळप्पा सेवा कोणी एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी बाळपावरी दुष्टोत्तरी ताडन करी बहुसाळ ते ऐकोनी बाळपासी दुःख झाले मानसी सोडोनी स्वामी चरणांशी म्हणती जावे आज्ञा समर्थांची घेवोनी म्हणती जावो येथोनी याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले तेव्हा एका सेवेकऱ्यास से बोलले काय समर्थ बाळप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे बाळप्पा येतात त्या क्षणी त्या स्थानी आसन दाविले सेवेकरांनी तेव्हा समजले निजमनी अज्ञापना मिळेना कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून त तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पाने देखिले श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडले श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत हिशेब ठेवीत जपाचा काढून दिले बाळप्पाशी आनंद झाला बाईसी गर्व भरे ती कोणासी मानिनाशी जाहली सुंदरा बाईसी करावे दूर समर्थांचा झाला विचार त्याप्रमाणे चमत्कार करोनिया दाविती, ती परी राणीची प्रीती बाई भरी बहु होती या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयांशी हुकूम झाला सत्वरी बाईसी दुरी करावे परी राणी सबी भिहु तैसी न केले तयांनी समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले तयांशी बोलती समर्थ कैसा करिता कारभार ऐसे ऐकोनिया उत्तर बर्वे मनी समजले मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदाराशी कैदे करून या बाईशी अनावे म्हणती सत्वर फौजदाराशी समर्थ काही एक न बोलत कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या स्वामीची या सेवे करिता सरकार तुने तत्वता पंचने मुनी व्यवस्था केली असे नृपराये मग सेवा करावयाची घेऊन गेले बाळपासी करावयासी घेऊन गेले बाळप्पासी म्हणती देव तुम्मासी पगार सरकारातून बाळप्पा बोलले तयांसी द्रव्याशना ही अम्मासी आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की बाळप्पाचा जप होता पूर्ण एका भक्तास करविले करविलेश्री उद्यापन हिशेब जपाचा घेतला बाळप्पाने चाकरी एकतप सरासरी केली ૈસી સદગુરુ ચરણી આસક્તિને અન્ય સાધને વ્યત છે ઉગીચ કરતી દાંભિક ભક્તિ ત્યાં સ્વામી કૃપા કરતી સદભાવે જે નમસ્કારી ત્યાં હોતી કૃપાળુ अक्कलकोट निवासीया जय स्वामी राया तुझा तुझापाया विष्णु शंकर इति श्री स्वामी कथा सम्मत सदा भक्तपरशोथ दशोध्याय गोड हशस्वामी इति श्री स्वामी चरणापणमस्थु चर भवतु અધ્યાય ચૌદ વા શ્રી ગણેશાય નમ જય જયાજી કરુણાઘના જય જયાજી અઘશમના જય જયાજી પરમપાવના દીનબંધો સદગદ્ગુરૂ પ્રાતકાળી ઉઠોન આદિ કરાવે નામ સ્મરણ અંતરી ઘ્યાવે સ્વામી ચરણ શુદ્ધ શુદ્ધમન કરોની પ્રતકર્મે અટકોની રાત કર્મે અડપોણી મગ બૈસાવે આસની ભક્તિ ધરો સ્વામી ચરણી પૂજન કરાવે વિદ્યુક્ત એકાગ્ર કરોણી મન ઘાલાવે શુદ્ધોદક સ્નાન સુગંધ ચંદન લાવણ સુવાસીક કુસમે અર્પાવે ધૂપદીપ નૈવેદ્ય ફૂલતાંબૂલ દક્ષિણા શુદ્ધ અર્પાવે નાના ખાદ્ય નૈવેદ્યાકારણે સ્વામીંચા પૂજન કરાવે કરુણ धूपदीपार्ति नमस्कार करावा मग करावी प्रार्थना जय जया जी अगहर्णा परात्परा कैवल्यसदना ब्रह्मानन्दीयतिवर्या जय जया जीपुराणपुरुषा लोकपाला सर्वेशा अनन्तब्रह्माण्डादिशा वेदवन्दा जगद्गुरु सुखधामानिवासिया सर्वसाक्षीकरुणालया भक्तजनताराया अनन्तरूपे नट्लासी तू अग्नि तू पवन तू आकाश तू जीवन तू पूर्ण चंद्र सूर्य तूच च पै तू विष्णू आनी शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक दिकपाला समग्र तू रूपे नटलासी कर्तानी करविता तू च हवी आनी होता दाता आनी देवविता तू च निश्चये जंगम आनी स्थिर तुच व्यापिले समग्र तुझ लागी अधिमध्या कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा। वेदांचा वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रांते हि नावरे विष्णू शंकर एकसरे कुंटित झाले सर्व मी केवळ अल्पमती करू केवी या पुली स्तुती सहस्रमुख हे निश्चिती शिनला ख्याती वर्णिता दृढ ठेविली ठेविला माथा, रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे, आता यतकी प्रार्थना आना विजी आपुल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय देई जय सदैव पाप आणि दैन्य सर्व जाओ निरसोन इहे सौख्य देवोन परलोक साधन करवावे दुस्तर हा भो याचे पावावया वया पैलतीर स्वनाम चरणी साचार प्राप्त होवो मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न ना बाध होत तुझ्या कृपे किती वर्णो आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान निरसोन ज्ञानार्क हृदय प्रगटोपै सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्तवसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते। सदा साधू साधू समागम तुझे भजन उत्तम तेने होवो आसुगम दुर्गम जो भवपंत व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता, अंगी न यावी असत्यता सत्ये सर्वदा सर्वर्गाचे शोषण न्यायमागावलन इतुके द्यावे वरदान कृपा करोनी समर्था असोनिया या संसारात प्राचीनत्व तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषोनी तत्वता वर प्रसाद देतील गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती परी असतात शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै आम्ही आहो स्वामी भक्त नही लोकात जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयांची इती श्री स्वामी चरित्रसारा मृत नाना प्राकृतकथासंमत सदा कौत भाविक चतुर्दशो अध्याय गोड हा श्री शुभ शुब भवतु अध्याय पंधरा वा श्री गणेशाय नम स्वामी भक्ती जडता पुरुषार्थ येती हाता दैन्यवार्ता तेथे काही न उरेची सर्वकामना अंती दाविती सुरभवन नर करती नामस्मरण ते मुक्त याच देही मंगळवेडे ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जनसमस्त, वेडा मनती तयांसी, शुतोष्णाची भीती नसेची जाती वसती एकांतस्थळी एक समर्थ रूप यती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती ते करिता स्वामी भक्ती जन तयाते, तया ते त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत दारिद्र्य पिडला बहुत दिनस्थिती दयाची तो एके दिनी फिरत फिरत सहज वना माजी जात तो देखिले श्री समर्थ दिगंबरय तीव्रय कंटक्षय्या करोन तिवर केले शयन ऐसे नवल देखोन, लोटांगण लोटांगन घाली तसे अष्टभावे दाटोनी माता ठेवी श्रीचरणी म्हणे कृपा कटाक्षे करुणी दासाकडे पहावे स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता कर जोडोनिया स्तविता झाला बहुत प्रकारे पाहोनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषली यती वरदहस्त ठेवी ती तत्काळ मस्तकी तयाचे बसप्पाचे श्रीचरणी मन झडले तईपासून राहू लागला निशिदिनी स्वामी सानिध्या आनंदे मग बसप्पाची कांता ऐकोणी ऐशी वार्ता करीतसे अकांता मने घर बुडाले बसप्पा येता गृहासी दुष्टोत्तरे बोल येत्यासी म्हणे सोडिले संसारासी वेडकाय लागले परी बसप्पाचे चित्त स्वामी चरणी आसक्त जना अपवादा न भीत नसे चाड कोणाची एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत तव झाली असे रात, घोरतम दाटले चित्त जडले श्री समचरणी भीती नसे काही मनी दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालले पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात श्वापदे ओरडती पर, परी परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती स्वामी चरणे जडली वृत्ती भानन सेची तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापिला सकळ तेचे अग्निसमान पादस्पर्श सर सर्पा झाला बसप्पा भाना वरियाला अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे कडे वृक्ष अवलोकित तो सर्पमय दिसत मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय ऐशा परी भयभीत झाला अंतरी तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले भिऊ नको या समयी जितके पाहिजे तितके घेई न करी अनुमान काही दैव तुझे उदेले ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडूनी त्वरित करी घेवनी अंगवस्त्र वस्त्र टाकीत एका सर्पावरी गुंडळोनी गुंडाळोनी त्वरित सत्वर उचलोनी घेत तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले तेथोनिया परतले सत्वर ग्रामा माजी आले बसप्पा सहित बैसले समर्थ एका देऊळी तेथे आपुले अंगवस्त्र पा पाहत, सोडून त्यात सुवर्ण दिसत सर्पगुप्त जाहला ऐसे नवल देखोनी चकित झाला अंतकरणी माथा ठेवी स्वामी चरणी प्रेमाश्रुनैनी वाहती त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे त्वा सुखे करावा संसार दारा पोषिजे असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगित रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्या दरे, इती श्री स्वामी मृत नाना प्राकृतकथा समत सदाभावी किसोत पंचदशोध्याय हा श्री स्वामी चरणापणस्तू श्रीरस्तू भवतु श्री स्वामी समर्थ आजचा आपला तेरा चौदा पंधरा अध्याय समाप्त झालेला आहे आजची आपली नित्य सेवा संपलेली आहे तुम्ही सर्व या लाईवला जोडले गेले त्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तो तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ ॲडव्होकेट पाटीलजी म्हणतायत माझे पालन करता श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ आहे ना